नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, श्रावण महिन्यामध्ये कोणत्या उपासना कराव्यात, कोणते ग्रंथ वाचावेत याबद्दलच सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, श्रावण महिना हा भगवान शंकराला अत्यंत प्रिय असून या महिन्यात केलेल्या उपासना, ग्रंथपारायण, दर्शन आणि क्रियाकर्म यामुळे प्रपंचात येणाऱ्या अडचणी दूर होतात अशी श्रद्धा आहे. हा महिना शिवभक्तांसाठी विशेष महत्त्वाचा असतो, कारण चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेत असल्यामुळे सृष्टीचा कारभार भगवान महादेव सांभाळतात असे मानले जाते. श्रावण महिन्यात प्रापंचिक प्रश्न सोडविण्यासाठी उपयुक्त ग्रंथ, दर्शन आणि उपासना ग्रंथाचे वाचन, मनन आणि पठण केले जाते. श्रावण महिन्यात काही विशिष्ट ग्रंथाचे वाचन केल्याने आध्यात्मिक ऊर्जा मिळते आणि प्रपंचात येणारे अडथळे दूर होण्यास मदत होते असे मानले जाते. तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया कुठले ग्रंथ श्रावण महिन्यात वाचले जातात. त्यातील पहिला ग्रंथ आहे shivlilamrut. हा ग्रंथ भगवान शंकरांच्या विविध लीला आणि महात्म्यांचे वर्णन करतो. या ग्रंथाचे पारायण केल्याने शिवकृपा प्राप्त होते आणि सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात अशी श्रद्धा आहे. विशेषतः श्रावणी सोमवारी shivlilamrut पारायण करणे खूप फलदायी मानले जाते. क्रमांक 2, नवनाथ भक्तिसार. हा ग्रंथ नवनाथांच्या चमत्कारी लीलांचे वर्णन करतो. या ग्रंथाचे पारायण केल्याने गृहकलह, आर्थिक अडचणी आणि अन्य सांसारिक समस्या दूर होतात असे मानले जाते. श्रावण महिन्यात याचे पारायण विशेष फलदायी ठरते. क्रमांक 3, रुद्राष्टाध्यायी. यात शिवाचे स्तोत्र आणि मंत्र आहेत. याचे पठण किंवा श्रवण केल्याने वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. क्रमांक 4, शिवमहिम्न स्तोत्र. हे स्तोत्र भगवान शंकरांचे गुणगान करते. याचे नियमित पठण केल्याने मानसिक शांती मिळते आणि प्रपंचात सुखसमृद्धी येते. क्रमांक 5, देवाचे दर्शन आणि नामस्मरण. श्रावण महिन्यात भगवान शिवाचे दर्शन आणि नामस्मरण हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. क्रमांक 6, भगवान शंकरांचे दर्शन. श्रावण महिन्यात शक्य असल्यास 12 ज्योतिर्लिंगांपैकी कोणत्याही ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृणेश्वर ही ज्योतिर्लिंगे विशेष महत्त्वाची आहेत. देशभरातील काशी विश्वनाथ, केदारनाथ, सोमनाथ, रामेश्वरम यासारख्या मंदिरांना भेट देणेही शुभ मानले जाते. या दर्शनामुळे मानसिक शांतता मिळते आणि अडचणी दूर होतात असे मानले जाते.
क्रमांक 7, शिवलिंगाची पूजा आणि अभिषेक. दररोज किंवा विशेषतः श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक किंवा दुग्धाभिषेक करावा. बेलपत्र, धतुरा, भांग, पांढरी फुले, अक्षता, कुंकू, भस्म इत्यादी वस्तू अर्पण कराव्यात. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि कुटुंबात सुखसमृद्धी येते. क्रमांक 8, महामृत्युंजय मंत्राचा जप. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युन्मुक्षीय मामृतात. हा मंत्र दीर्घायुष्य, आरोग्य आणि सर्व संकटांपासून मुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. श्रावणात या मंत्राचा नियमित जप केल्याने ग्रहदोष आणि अन्य अडचणी दूर होतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा शंकरांचा मूल मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि प्रपंचात येणाऱ्या अडचणी सोडविण्याची शक्ती मिळते. दररोज किमान 108 वेळा या मंत्राचा जप करावा. क्रमांक 9, शिवामूठ. श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्य, उदाहरणार्थ तांदूळ, तीळ, मूग, जवस हे शिवलिंगावर अर्पण केले जाते. हे करताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रातारा नावडतीची आवडती कर रे देवा असा मंत्र म्हटला जातो. यामुळे कौटुंबिक समस्या दूर होतात आणि नातेसंबंध सुधारतात असे मानले जाते. क्रमांक 10, विशिष्ट क्रियाकर्म आणि उपाय. प्रापंचिक प्रश्न सोडविण्यासाठी श्रावण महिन्यात काही विशिष्ट क्रिया आणि उपाय केले जातात. त्यातील पहिला म्हणजे अन्नदान आणि दानधर्म. श्रावण महिन्यात विशेषतः अन्नदान आणि अन्य दानधर्म करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. गरजू लोकांना मदत केल्याने पुण्य मिळते आणि आर्थिक अडचणी दूर होतात अशी श्रद्धा आहे. पंजाबमध्ये दसवी नावाचा प्रकार आहे, जिथे उत्पन्नातील 10वा हिस्सा दान केला जातो आणि त्यांना कधीही कशाचीही कमतरता भासत नाही असे मानले जाते. क्रमांक 2, रुद्राक्ष धारण करणे. रुद्राक्ष हे भगवान शिवांच्या अश्रूंपासून निर्माण झाले आहे असे मानले जाते. श्रावण महिन्यात रुद्राक्ष धारण करणे किंवा घरात ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे धन आणि धान्य वाढते, सर्व संकटे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. क्रमांक 3, घरात शुभ वस्तू आणणे. श्रावण महिन्यात चांदीचे त्रिशूळ, तांब्याचा नाग, चांदीचे बेलपत्र यासारख्या वस्तू घरात आणणे शुभ मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते, कामातील अडथळे दूर होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. शिवलिंग घरात ठेवल्यास ते ईशान्य दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. क्रमांक 4, पिंपळाच्या झाडाची पूजा. श्रावण महिन्यात पिंपळाच्या झाडाची पूजा करणे, पाणी घालणे आणि दिवे लावणे शुभ मानले जाते. यामुळे पितृदोष आणि शनिदोष कमी होतात.
क्रमांक 5, काळ्या तिळाचे उपाय. श्रावणी शनिवारी काळे तीळ आणि मोहरीचे तेल दान करणे किंवा काळ्या कुत्र्याला खाऊ घालणे हे गृहदोष, पितृदोष आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी प्रभावी मानले जाते. क्रमांक 6, शनिदेवाची उपासना. श्रावण महिन्यातील शनिवारी भगवान शिव आणि हनुमानजी यांच्यासोबत शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची कृपा होते आणि साडेसाती तसेच अन्य अडचणींपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. तर मंडळी, या सर्व क्रियाकर्मामागे श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. या उपायांनी केवळ बाह्य परिस्थितीच नाही तर मनाची स्थितीही सुधारते आणि अडचणींना सामना करण्याची शक्ती मिळते. योग्य मार्गदर्शनासाठी आपण एखाद्या अनुभवी गुरुजी किंवा अभ्यासकांशी संपर्क साधू शकता. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्की वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या ह्या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.